कसं काय सांगणार ते? निघालो जाऊ.
फायनली आज निघालेलो आहोत चारधाम यात्रेला, केदारनाथ बाबांच्या दर्शनाला. सगळी तयारी झालेली आहे.
दीदी पण येणार होती सोडवायला, तर मग तिला सांगितलं की गेटच्या तिथे ये. आणि आम्ही शक्यतो ना गाडी त्यांच्या बिल्डिंगमध्ये लावतो, इकडे ना पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम येतो आमच्या बिल्डिंगमध्ये. तर मग खैरनार सरांनी फोन करून तिला सांगितलं की तुम्ही या इकडे, म्हणजे जावई आणि दीदी दोघं येतील. मग ती आणि निखिल म्हटले नाही नाही पूर्ण सोडल्याशिवाय नाही आम्ही येणार म्हणे परत. तर ती गेटवर उभी बघा आणि सागर ना गाडी घेऊन येत आहे तिकडनं. नऊची ट्रेन होती पण ना थोडं लवकर जायचं म्हटलं, सगळ्यांशी कशा ओळखी पण होतील आणि सगळे प्रवासी एकमेकांच्या ओळखीचे नाहीत. आणि ज्या माझ्या ओळखीच्या आहेत ना त्यांना आदल्या दिवशीचं तिकीट मिळाले, म्हणजे त्या आधी पुढे गेलेल्या आहेत. म्हणजे आमच्या अल्कॉन सोसायटीमधल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी त्या पुढे भेटतीलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला आता देवदर्शनाला सगळे निघालेलो आहोत. बघा ह्या सगळ्या आता नवीन मैत्रिणी मला मिळालेल्या आहेत आणि सगळ्या अगदी म्हणजे ना ओळखी असल्यासारख्या एकमेकांना भेटलो. नंतर आम्ही
कसले पुण्याहून कुठली?
कुठली गाडी?
संपर्क संपर्क क्रांती एक्सप्रेस.
संपर्क क्रांती एक्सप्रेस. चलो,
चला, हे आहेत आमचे सोबत आणि एकाच ट्रिप मध्ये आम्ही सगळेजण जात आहोत.
चारधाम यात्रा.
साठ जण आहेत,
टोटल साठ जण आहेत का?
साठ जण आहेत आणि बाकी दुरंतोला आहेत.
ओके ओके.
एकूण आम्ही सोबत ना साठ जणं होतो. आणि प्रवासात म्हणजे कसं झालं, जिचे तिथे ज्यांचं ज्यांचं बुकिंग झालं तसे तसे बसलो. आणि हे आमच्यासोबत आलेले आहेत दोघं उत्तेकर फॅमिली आहे, सुरेखा उत्तेकर आणि या दादांचं नाव नाही मला माहिती, मग उत्तेकरच साहेब म्हणत होते खैरनार सर त्यांना, त्याच्यामुळे काही मग असं नाव विचारायचं काही हेच नाही आलेलं.
होत आहे ना?
तर मस्त प्रवास सुरू झालेला आहे आता आमचा.
चलो हरिद्वार व्हाया दिल्ली.
<laughs>
हा, हरिद्वार जायला
हरिद्वार हरिद्वारहूनच जावं लागेल आपल्याला सगळीकडे.
हरिद्वारच पहिले.
हम्म. चला हा हा ना.
कपिलची मावशी आहे ना तिथे हरिद्वार.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आमची आता ट्रेन सुरू झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
काय का
हो, मग दुपारचं जेवण.
चला आता आग्राच्या स्टेशनला उतरतोय आपण.
ये दीदी, दीदी आग्रा स्टेशन आहे. हा ये ना बाहेर.
नाश्ता इडली सांबर पुरी भाजी पोहा आलू पराठा.
बाहेर ये.
आईला घेऊन जाऊ.
नाश्ता वगैरे केल्यानंतर आम्हाला ह्या पण ॲड झाल्या, कारण त्यांचा पण बर्थ आमच्या इथेच होता वरती. कसं आहे, प्रवासात गेल्यावर थोड्या आठवणी पण असाव्यात ना, तर यांच्यासोबत म्हटलं फोटो क्लिक झालेच पाहिजे आणि फोटो काढून ठेवले ना तर म्हणजे लक्षात राहतं सगळ्या गोष्टी.
सगळं व्यवस्थित, खूप मस्त, मजा आली.
सगळ्यांना घेते.
आणि हो, इथे पण आग्राला केवढा पाऊस झाला.
अहो इकडे खूप पाऊस पडलाय बघा पाऊस अहो हे बघा ना, आता इथे किती पाऊस पडलाय बघा.
आम्ही आता इथं नाही, मथुऱ्याला पण खाली उतरलो होतो.
मथुरेला, मथुरे.
बघितलं तुम्ही, दुसऱ्या बोगीतले पण आमच्या इथे येऊन बसले आणि गप्पा मारतोय आम्ही, जसं काही घर कधीची ओळख आहे आमची एकमेकांशी.
अगं कोमल, रील बघ की आपली.
मला ते टाकायचं
दाखव ना कुठली काढणार आहे.
आणि तिथं जब तक बुलावा नहीं आता कोई असं हे करणार हमको बुलाया इसलिए हम
तब तक नहीं जा सकते.
टाकलं की सगळ्याला येते.
काकू ब्लॉगर आहेत, सगळ्यांनी हाय करा काकूला.
हा, हाय करा.
काय
हो, हाय करा ना.
हो.
पुण्यावर
पुण्याहून बसलो आणि आता उतरतोय
दिल्लीला, दिल्ली निजामुद्दीन स्टेशन, रेल्वे स्टेशनचं
निजामुद्दीन.
दिल्ली निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला आता उतरणार आहेत.
नाव. हा हा.
पुण्याहून बसलेलो आहेत आणि आता जातोय नंतर हरिद्वारला. गाड्या येतील आम्हाला घ्यायला. तर अशा सोबत
चलो
या सगळ्यांनी.
हजरत निजामुद्दीन स्टेशनला उतरलो आणि तिथून आम्हाला बस एक आलेली होती, मॅनेजरांनी पाठवलेली होती आमच्या टूर मॅनेजरांनी, आणि तिच्याने प्रवास करून आम्हाला पुन्हा पाच तास प्रवास करून पुढे जायचं होता हरिद्वारला. आणि मग गंगेची आरती सापडायला पाहिजे हा आमचा जास्त प्रयत्न होता. मग सगळे आमचे टूरचे जेवढे आमच्या ह्या ट्रेनने होते तेवढे एका बसमध्ये बसलो आम्ही, बाकीचे मात्र पुढे गेलेले आहेत ते.
काही गार गार पाजा.
आ? हर हर.
हर हर महादेव, जय श्रीराम. चला निघालो निघालो.
चला आता निघालो फायनल.
हर हर महादेव, हर हर महादेव,
बोला.
हर हर महादेव.
आता दिल्लीहून आम्ही जाणार आहोत हरिद्वारला. हरिद्वारला बाय रोड दोनशे चाळीस किलोमीटर निघालो.
हरिद्वारला बाय रोड दोनशे चाळीस किलोमीटर. आता निघालो.
हर हर महादेव.
हर हर महादेवच्या गजरात आम्ही पोचलो हरिद्वारला आणि गंगेच्या आरतीचा वेळ झालेला होता. उत्तेकर कुटुंब आमच्याबरोबर होतं आणि खैरनार सर पण म्हणजे मग आम्हाला ना आरती बघायची होती खूप, याच्याने जवळून बघायची होती मला. तर मग गर्दीत मी काही जास्त शूटिंग नाही केलं, कारण मोबाईल पण चोरीला जायची भीती होती. तर खूप अशा गर्दीत रशमध्ये आम्ही गेलो, तिथे मी शूटिंग थोडंसं केलं, पण कसं आहे मोबाईल मात्र मी लवकर ठेवून दिलेला होता. आता बघा मस्त परिसर किती सुंदर झालेला आहे. अगदी गंगेच्या तिथे ना वातावरण म्हणजे आमचा सर्व शीण निघून गेला आला तर.
हर गंगे.
आरती झाल्यानंतर आम्ही गंगेत स्नान केलं दोघांनी. आणि कसं आहे मग आता सोबत आलेलो आहोत खैरनार सरांबरोबर. व्यव मला खूप म्हणजे खूप म्हणजे भाग्याचं समजते, सोबत आंघोळ केली आम्ही गंगेमध्ये आणि त्या ओल्या कपड्यानेच आम्ही निघालो अगदी. <laughs> खूप मस्त वाटलं, अगदी सगळा क्षीण निघून गेला. आणि नवऱ्याबरोबर गंगेचं स्नान केलं म्हणजे एकदम म्हणजे ते शब्दात वर्णन नाही करता येत. तर चला आता पुढे कपड्यानेच निघालो होतो आणि हे बघा या आश्रममध्ये आलो आणि आमचे जे सहकारी म्हणजे अल्कॉन सोसायटीमधले माझ्या मैत्रिणी आणि पाटील दादा आम्ही सगळे सोबत एका ठिकाणी मग भेटलो, कारण आम्ही सोबतच बुकिंग सगळ्यांनी केलेलं होतं. तर आता ही आमची टीम आता इथे एकत्र झालेली आहे आणि त्यांनी भरपूर मंदिरं पण आम्हाला दाखवले, कारण ते मिलिटरीमध्ये असल्यामुळे ना त्यांना माहिती होतं सगळं. आता ते रिटायर आहेत, तर त्याच्यामुळे कसं आहे सगळं सोयीचं झालं, सगळे देवदेव करायला पण आम्हाला. तर बघा खूप मस्त वाटतंय, असं वाटत नाही मी ओल्या कपड्याने फिरते, मला खूप छान वाटतंय. म्हणजे ना एक देवा देवभूमीमध्ये आल्यावर ना माणूस किती उत्साही होऊन जातो, सगळा क्षीण कसा पटकन निघून जातो बघा.
या या या, आले आले आले, दोघं आले. हा <laughs>
युट्यूबला दिसणार आहे आपण.
फोटो यायला लागलाय काय?
हो नाही, व्हिडिओ व्हिडिओ करू आपण.
व्हिडिओ करूया.
फोटो काढू का?
नाही, व्हिडिओच करा पर दिसतोय का म्हणा?
हा हो हो,
लाईट लाईट कडे तोंड करू
नाही नाही, एकदम छान दिसेल.
नाही नाही, एकदम छान दिसतंय. आणि मंदिर पण दाखवते. हा
आम्ही फिरू काय? तुम्ही
नाही नाही नाही, असं बरोबर आहे. हे काय दिसतंय?
मंदिराकडे पाठवून जाईल.
हा झालंय एकच.
जय पारदेश्वर महा महादेव की जय.
हो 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 जय.
साधूंचे आखाडे आहेत, काही मंदिरं आहेत, तिथल्या आरत्या पण आम्हाला मिळाल्या. म्हणजे कसं आहे, हरिद्वारला आल्यानंतर ना सगळ्या बारीक सारीक मंदिरं आम्हाला यामुळेच बघायला मिळाले. आल्या आल्या अगदी आंघोळ केली आणि रिक्षात बसून सगळे मंदिरं बघून आलो आम्ही हरिद्वारमधले. एकच रिक्षा ठरवली होती पाटील दादांनी, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण फिरून आलो. हरिद्वारला येऊन गंगेत स्नान पण झालं, गंगा आरती पण छान बघून झाली. म्हणजे मेन जे होतं गंगा आरती बघायचं माझं उद्दिष्ट ते पूर्ण झालं आणि गंगेत स्नान पण झालं. तर हा पहिला दिवस खरंच मस्त सार्थकी लागलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढे आम्ही कुठे जातो आहोत यात्रेत ते तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग बाय.